देऊळगाव राजा येथे जुगार अड्ड्यांवर पोलिसांची बोगस कार्यवाही, नागरिकांचा पोलिसांविरुद्ध संताप. देऊळगाव राजा येथे जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी छापा मारला असता जुगार अड्ड्यांवर थातूर मातूर छापा टाकून बोगस कागदावरील बोगस कारवाई केली आहे. तीन फोटो पोलीस गाडीमध्ये एक आरोपी आहे, त्याला सोडून दिलं आणि दुकानात second P S I Shinde madam यांनी दुकानाची तोडफोड केली आणि त्या दुकानावर कोणतीच कारवाई केली नाही. ही कारवाई चार पाच एक प्रमाणे होणं आवश्यक होतं, पण काही वरली माफियांची वसुली पोलीस यांच्या जवळ जाऊन खालच्या भाषेत संभाषण केलं. अर्थपूर्ण प्रकार असल्यानं कारवाया झाल्या असं वाटतं. पिया महाले यांनी घटनेसंदर्भात विचारलं असता त्यांनी शिंदे मॅडमला विचारलं असता त्या म्हणाल्या कारवाई योग्यरित्या केली. तसेच मनीषा कदम यांनी कमेंट्स करण्यास टाळलं, कारण की एस पी साहेबांच्या परवानगीशिवाय कोणतीही मुलाखत देता येत नाही आणि कोणतीही माहिती देता येत नाही असं मनीषा कदम यांनी सांगताना टाळलं. पोलीस यंत्रणा काय कारवाई करते या जुगार अड्ड्यांवर वसुली पोलिसांवर हे जनतेला लवकरच समजणार आहे. कारवाई न झाल्यास राहुल गांधी विचार मंच वतीनं जिल्हाभर आंदोलन खेळल्या जाईल असा इशारा मुन्ना ठाकूर यांनी दिला.